राज्यामध्ये vidhansabha निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या वाऱ्यामध्ये अनेक जण इच्छुक आहेत. प्रत्येकाला प्रत्येकाची इच्छा आहे की या विधानसभेला आपल्याला उमेदवारी मिळावी आणि त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आपल्यासोबत काँग्रेसच्या नेत्या डॉक्टर उज्ज्वला जाधव, आपण त्यांच्याशी बोलणार. मॅडम, तुम्ही कुठल्या मतदारसंघासाठी इच्छुक आहात आणि पक्ष नेतृत्वाकडे तुमची मागणी काय?
मी बांद्रा पूर्व हा जो काँग्रेसचा मतदारसंघ आहे तिथे इच्छुक आहे, कुर्लामध्ये आहे आणि धारावीमध्ये पण आहे. याला कारण असं आहे की हे दोन्ही जे आहेत धारावी आणि कुर कुर्ला हे राखीव आहेत आणि मी राखीव मतदारसंघातनं पण लढू इच्छिते आणि बांद्रा पूर्वमध्ये मी स्वतः राहते, इथे अनेक वर्ष मी बांद्रा पूर्वमध्ये राहते आणि congress हा मतदारसंघ असेल तर तिथे मी लढायला नक्कीच इच्छुक आहे.
इथे काँग्रेसचे झिशान सिद्दीकी बांद्रा पूर्वमधनं आहेत, मातोश्री स्वतः तिकडे वाटतं दावा सोडतील आणि झिशान सिद्दीकींसोबत काँग्रेससोबत राहतील असं वाटतंय?
नाही, झिशान सिद्दीकी ऑलमोस्ट आता काँग्रेसच्या बाहेरच गेलेले असं समजायला काहीच हरकत नाही, कारण त्यांचे जे स्टेटमेंट आहेत ते सर्व स्टेटमेंट त्यांच्या काँग्रेसच्या विरोधी बोलतायत ते. आता वर केंद्रामध्ये जसं ठरलेलं आहे की आपण आघाडी करायची आणि आघाडीचा युतीधर्म पाळायचा आहे आपण सगळा, तर आघाडी केल्यानंतर हे जे डायरेक्ट स्टेटमेंट करतायत ठाकरेजींच्या बद्दल ते नाही पटणार. आणि माझं असं म्हणणं की मातोश्री इथं आहे, मातोश्रीचे आशीर्वाद आहेच आहे, पक्षाबरोबर पण आहेत आणि काँग्रेसचं पण सहकार्य पूर्णपणे दिलेलं आहे आघाडी धर्म म्हणून.
तीन मतदारसंघ तुम्ही पक्ष नेतृत्वाकडे मागितले आहेत का? तिघांपैकी एक मतदारसंघ, आणि हे मतदारसंघ मिळावे असं का वाटतं तुम्हाला?
नाही, हा मतदारसंघ जो आहे की इथे जे मुस्लिम समाजचं व्होटिंग खूप जास्त प्रमाणात आहे, इथे इथे दलित समाज सुद्धा छानपैकी असा विखुरलेला व्यवस्थित आहे आणि माझं त्यांच्याबरोबरचं काम आहे, त्यांच्याबरोबरचं काम आहे. मी प्रत्येक त्यांच्या वेळी वेळोवेळी त्यांच्याकडे मी धावून गेलेली प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि असं असताना जर काँग्रेसकडेच हा मतदारसंघ जर असेल तर मला तर खुशी आहे ना. आणि काँग्रेसमध्ये मी सक्षमपणे, मी एक सुशिक्षित महिला आहे, मी मुंबई विद्यापीठ कलिना युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून मी सर्वांशी परिचित आहे, चळवळीतलं माझं योगदान आहे आंबेडकर चळवळीतलं.
पण पण निर्णय जो आहे तो सर्व पक्षाचे नेते बसून महाविकास आघाडीतले घेणार आहेत. निर्णय मान्य असेल का की काय तुमची मागणी?
प्रश्नच नाही, मला काँग्रेसचा जो श्रेष्ठींचा निर्णय तो मान्यच असेल किंवा तो मी शिरोधार्य समजेल, परंतु त्यामध्ये काँग्रेसनी ह्या निर्णय घेताना एका सुशिक्षित महिलेला मुंबईतनं पुन्हा एकदा आमदार करावं माझी अशी अपेक्षा आहे. वर्षाताईंनी खूप सुंदर काम केलेलं होतं, त्या आमदार असताना काम केलेलं आहे, त्यांच्याच माध्यमातून माझा पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. त्या मंत्री असताना सुद्धा त्यांनी खूप काम केलं एज्युकेशनमध्ये.
प्रतिनिधित्व मिळावं वाटतंय का महिलांना या निवडणुकीत?
निश्चितच महिलांना खूप मोठं प्रतिनिधित्व, कारण आपण रिझर्वेशनची भाषा जेव्हा करतो तर मुंबईमधून जे छत्तीस जागा आहे त्यामधून किती जागा महिलांना मिळतील ह्याकडे माझं खूप मोठं म्हणजे असं अपेक्षा लागून राहिलेली आहे.
निश्चितच कुर्ला असो, बांद्रा पूर्व असो किंवा धारावी या मतदारसंघातनं इच्छुक आहेत. मुंबई काँग्रेसनी जास्तीत जास्त महिलांना या निवडणुकीत संधी द्यावी अशी त्यांची मागणी आहे, कारण मुंबईच्या अध्यक्षा या खासदार varsha gaikwad आहेत, त्यामुळे महिलांना संधी मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन सतीश कदम सोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.